नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आत्तापर्यंत तुम्ही चिवडा, भडंग असे वेगवेगळे रेसिपी बघितला आहे, पण आज मंडळी का नाही चिवड्याचाच पदार्थ असणार आहे, पण त्याच्यामध्ये असणारे मेनू जे आहेत की नाही ते मात्र भन्नाट आहेत बघा. कारण समोर दिसतात तुम्हाला मस्तपैकी केळी घेतलेल्या आहेत आणि केळीपासून चिवडा होणार आहे. आता ऐकायला जरी नवीन असलं तरी खायला मात्र लय टेस्टी लागते बघा, असा ह्यो पदार्थ आहे.
हो
त्यामुळं का नाही ह्यो पदार्थ बारक्या पोरांना लय आवडतोय, म्हणून आज बघा गर्दी केवढी झाल्या. इकडं आमची सोनू आहे, मोनू आहे, समृद्धी, मल्हार आहे आणि आज आमची सगळे अशी बच्चे कंपनी आल्या, कारण त्यांच्या आवडीचा ह्यो पदार्थ आहे. त्यामुळे येळ करून चालत नाही, नाहीतरी केळी अशीच संपून जातात बघा. <laughs> त्यामुळं का नाही आता करूयात या रेसिपीला सुरुवात. कसं म्हणतेस कारभारने मावशी?
हो चालतंय की.
होय चालतंय, करूया की.
चला मग.
तर आज आपण आहे ना केळीपासून मस्त चिवडा बनवणार आहोत आणि तुम्ही आहे ना हे रेसिपी कुठं बघितला पण नसाल आणि कधी खाल्ला पण नसाल आहे ना, असं ह्या पद्धतीने आज आपण रेसिपी बनवणार आहोत. आणि महिनाभर ठेवलं तरी पण आहे ना ह्या पदार्थाला काहीच होणार नाही, असं आपण ह्या पद्धतीने बनवणार आहोत. आणि इकडे आपण भरपूर केळी घेतलेली आहे, ह्यामधला आपण दोनच केळी वापरणार आहे. आपण हे केळी आहे ना बाजूला ठेवूया. आत्या हे केळी तिकडे द्या.
द्या दे बाई सुनबाई, दोनच केळीचं बास होते का?
हम्म होय होय भरपूर होते दोनच केळीचं.
हम्म. आपली चिल्ली पिल्ली आहेत भरपूर, पुरलं पाहिजे.
होय हो हो पुरणार की हो. तर आता आपण इकडे चाळणी घेतलेली आहे आणि पातेलं घेतलेले आहे. तर आता आपण इकडे ना दोन केळी घेतलेले आहे. तर आता आपण हे सोलून घेऊया. आणि आपल्याला केळी ना पिकलेलेच घ्यायचंय, कच्चे नाही घ्यायचं. आत्याबाई तुम्ही तेवढं लसूण हे करून घेता जरा, मोठं मोठं हे करून घ्या की.
हा घेते की.
हां, आणि मी इकडं चाळणीनं हे पूर्ण असं खिसून घेते.
ओबड धोबडच चेचायचं ना लसूण,
हा ओबडधोबडचं आपण चक हे चिवडाला वगैरे कसं करतो हा तसं करा की.
चिवड्याला वापरतो तसं.
आणि किसमिस आहे ना पूर्ण खिसून घ्यायचं
त्यात हम्म हे का लसूण चेचला बाई.
का. हा हा कढीपत्ता सोलून घ्या की.
आता कढीपत्ता सोलू का?
म्हणून हो सगळं घ्या की.
सगळा सोलू का कढीपत्ता?
पूर्ण आपण असं खिसून घेतल्यामुळे ना एकसारखंच बारीक पडतं, त्यामुळे खिसून घ्यायचं.
खिसल्यावर ते बारीक पडते ना खाली सगळं,
तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण आहे ना हे खिसून घ्यायचं,
हो, बारीक पडते एकसारखंच.
गाठी होत नाहीत.
गाठी होत नाही काय नाही. बघ आता आपण सगळे आहे ना केळे असं बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना इकडे मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला सगळे काढून घ्यायचं. खिसून घेतल्यामुळे ना पूर्ण असं बारीक पडतंय, हे बघू शकता. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हे बेसन पीठ.
बेसन पीठ
किती लागेल तेवढं आपल्याला ह्यामध्ये बेसन पीठ वापरायचं आहे. अगोदर आपण थोडं वापरूया आणि लागलं तर आपण नंतर आपल्याला वापरायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण इकडे बघू शकताय मीठ चवीपुरतं आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा पर आपण ओवा घेतलेले आहे. आता आपण इथं बेसन पीठ वापरल्यामुळे इथं ओवा वापरलेले आहे. तर आता आपण सगळं यामध्ये घालूया. सगळं आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला चांगलंसं हे पीठ आहे ना तयार करून घ्यायचं. आणि ह्यामध्ये आपल्याला पाण्याचा वगैरे जरासुद्धा वापर करायचा नाही, त्यामुळे आपण पीठ घालताना आहे ना बघून आपल्याला हे वाप घालायचं पीठ. अजून थोडंसं आपण पीठ घालूया आणि चांगलंसं आपण हे मळून घेऊया.
जेवढं त्या केळाच्या ह्याच्यामध्ये बसते तेवढंच घालायचं मीठ.
हो, तेवढंच घालायचं पीठ.
मी चूल पेटू का इकडं?
हा चालते, चूल पेटून तेल गरम करायला ठेवा.
मी चूल पेटवते तवर इकडं.
हो, म्हणजे पटापट आज तयार होईल.
आज पोरं मागायला आले ते केळीचा चिवडा मागायला आलेत आज, खमंग कुरकुरीत.
होय. हम्म. हो, आणि आताच्या दिवसात नुसतं केळी खाल्लं तरी पण खोकला सर्दी होऊ शकते, पण असं थोडंसं वेगळ्या पद्धतीने करून दिलं की मग आवडीनं खातील. मल्हार ग बस बा. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला पीठ आहे ना कसं बसतं तेवढं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. हाताला चिटकते त्यामुळे थोडंसं आपल्याला आहे ना तेल लावायचं आणि पूर्ण असं आपण हे मळून घ्यायचं. तेल लावल्यामुळं ना ते पूर्ण हाताला लागत नाही पीठ.
आज मल्हार दमवा लागलाय लई.
<laughs>
मल्हार दमू नको बाळा, आज तुला केळाचा चिवडा पाहिजे ना खायला,
अरे नको इकडं.
बाळा दमू नको.
बघा आता आपण ह्या पद्धतीने ना इकडं आता पीठ तयार करून घेतलेले आहे, बघू शकताय. ह्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. तर आता इकडं आत्याबाई चूल सुद्धा पेटवून घेतलेले आहे. तर आता आपल्याला कढई ठेवून तेल गरम करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एक पाच मिनिटे बाजूला ठेवूया.
तर आता कढई ठेवलेलं आहे बघा, चूल पेटवल्या, आता तेल ओतूया त्याच्यामध्ये
बघा आता आपण इकडे साचा घेतलेले आहे आणि इकडे बघू शकता ह्या पद्धतीने आपण साचा घेतलेला. काय म्हणतात तो आत्या, कुठला साचा म्हणायचं? पापड.
पापडीच.
हा, हे पापडीचा आपण साचा घेतलेले आहे. तर आता आपण थोडंसं आहे ना आत तेल सोडूया, म्हणजे खाली चिटकणार नाही सगळीकडं. हे बघा आता आपण सगळीकडे तेल लावून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यातलं थोडंसं आपल्याला हे पीठ घ्यायचं. हे बघा आता इकडे पीठ सुद्धा तयार झालेलंच आहे. तर आता आपण हातामध्ये घ्यायचं आणि आपण चकलीला वगैरे कसं गोळा तयार करतो ना त्या पद्धतीनं हे तयार करून घ्यायचं. आणि साच्यामध्ये किती बसते तेवढं आपल्याला साच्यामध्येच घ्यायचं, बघू शकताय. तर आता आपण डायरेक्ट आहे ना तेलामध्ये सोडायचं, आपल्याला तेलामध्ये सोडायचं सगळं. मी आहे ना हे एक साच्यामध्ये किती घेतलं होतं ना ते सगळं आपण हे तेलामध्ये सोडणार आहे. तर आपण हातानं कट करूया आणि सोडूया आणि आपल्याला हे चांगलं असं तळून घ्यायचं आहे. लगेच सुद्धा आपल्याला पलटी करायचं नाही, थोडंसं तळले की मगच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं. हे मस्त आहे ना कुरकुरीत होतंय.
आणि खायला पण मस्त लागतो. तर आता आपण हे पलटी करून घेऊया.
आणि जरा बाजू दे, आणि जरा बाजू.
हां नाही बघा आता आपण हे पलटी करून घेऊया. आणि हे बाजू सुद्धा आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे, जरा सुद्धा कच्चे राहू द्यायचं नाही. आणि लवकर तळते, जास्त वेळ पण लागत नाही तळायला, पटकन तळला जातोय.
कलर किती छान आला त्याला.
होय, आणि वाटत पण नाही आपण केळीपासून बनवले.
हा, जरा वर खाली करा त्याला.
हा काढूया का ते आता.
हम्म, बाजू
बघा आता तुम्हाला अजून हे मऊ वाटतंय ना, पण पूर्ण हे गार झाले की मस्त कुरकुरीत होते.
कडंग होत आहे.
होय, आणि पूर्ण आपल्याला तेल नितळून घ्यायचं आहे. आणि इकडे आपण चाळणी घेतलेली आहे, चाळणीमध्येच आपण हे काढूया. पापडचं सोडलेले आहे. तर आता आपण आहे ना आता शेव करून घेणार आहे. त्यासाठी इकडे बघा हे मोठं असते, ह्यामध्ये सुद्धा दोन प्रकारचे असते शेवमध्ये, एक बारीक शेव असते आणि हे मोठं शेव असते. त्यामधलं आपल्याला हे मोठं शेव घ्यायचं आहे. तर आपण हे साच्यामध्ये घालूया. नाही बघा ह्या पद्धतीने घालायचं आणि हे बंद करून घ्यायचं. आता मी इकडे आता भरून घेतो, भरून देतो, तुम्ही सोडताय का?
हा हा, सोडते.
हम्म चालतंय.
बसले का?
हां बसलंय. आता हे शेवचं घातलंय, हे शेवचं आपण
हा, लय घट्ट आले पीठ.
हम्म हम्म हे सुद्धा आपल्याला शेव आहे ना चांगलं असं तळून घ्यायचं आहे. असं तेलात असताना ना हे सगळं शेव आपल्याला असं सुटसुटीत करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण तळला पण जातो आणि कुरकुरीत पण होतोय. मग आता सगळं असं सुटसुटीत व्हायला पाहिजे.
सुटसुटीत झालं की हात कच्चं राहत नाही.
हा कच्चा राहत नाही
हम्म
आणि किती दिवस ठेवलं तरी पण मग खराब होणार नाही.
हम्म,
मग आता आपण हे पलटी करूया.
अजून जरा कच्चा आहे.
हम्म आता मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घ्यायचं आपल्याला.
बघा आता हे वर खाली चांगलं भाजलेलं आहे, आतली बाजू सगळं. आता हे काढून घ्यायचं आहे. आता तेल जरा नितळू दे.
ते चाळणीवरच घ्या काढून. आता हे शेवटचं राहिले.
शेवटचं आहे का हे?
हां, तेवढं करून झालं की मग झालं. पण दोन साच्या पापड करून घेतले, दोन साच्या शेव करून घेतले.
छान तळलेलं आहे. बघा हे कलर किती छान आला याला. केळाचं शेव किती दिवस जर ना ठेवलं तर याला काय होत नाही आणि लहान मुलं आवडीनं खाते ते.
तर आता आपण पापड आणि शेव तर तळून घेतलेलेच आहे. तर आपण इकडे आहे ना शेंगदाणे आणि इकडं हे वाटाणा घेतलेले आहे.
हे बघा पापड आणि शेव
फुटाण्याचा डाळ. हो, आता आपण आहे ना हे शेंगदाणे कच्चे शेंगदाणे आहे, तर आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण हे तेलामध्ये घालूया. मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे सगळं तळून घ्यायचं आहे. आता हे पापड आहे ना बघू शकताय मस्त असं कुरकुरीत झालंय. कसा आवाज येतोय, असं हाताने आपल्याला असं मोडून घ्यायचं, म्हणजे पूर्ण असं बारीक पण नाही करायचं, थोडंसं ठेवायचं हाताना चांगलं असं मोडून घ्यायचं, म्हणजे खाताना चव चांगलं लागते. आता आपण शेव सुद्धा मोडून घेऊया ह्याच्यावरच. हा, शेव सुद्धा कुरकुरीत झाले.
पुढे जाईल शेंगदाणा. बघा शेंगदाणे भाजलेले आहेत, आता काढून घेऊया. चांगले कुरकुरीत तळलेत शेंगदाणे.
होय, घालायचं हे सुद्धा आपल्याला चांगलंसं तळून घ्यायचं. आपण हे शेंगदाणे ना हे ह्याच्यावरती घालूया, शेववरती वगैरे. आणि हे डाळ काय तळायला जास्त वेळ लागत नाही, पटकन तळतोय.
हे काय डाळगे तेलामध्ये टाकले तर तळून घेतलेत,
हो, हे फुटाणा डाळ लवकर तळते, जास्त वेळ लागत नाही.
जास्त वेळ लागत नाही याला, लगेच कडक होतंय.
होय, तर आता आपण फुटाण्याचा डाळ आहे ना इकडे काढून घेतलेले आहे, तर ह्यामध्येच घालूया. आता काय घालताय, कढीपत्ता घालताय ना?
कढीपत्ता टाकूया आता, कढीपत्ता तळसून घेऊया.
हां, कढीपत्ता सुद्धा मस्त असं कुरकुरीत व्हायला पाहिजे.
ना चांगलं असं तळलेलं आहे. तर आता
त्यामध्ये मिरची टाकूया.
इकडे आपण सगळं कढीपत्ता काढून घेऊया.
मिरची पण दोन चार मोडून चवीसाठी तळसून घ्यायचं.
होय, ते पण मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं. बघा आता आपण इकडे कढीपत्ता पण घालूया. आता मिरची तळून घ्यायचं आपल्याला. मिरची सुद्धा चांगलं असं हे तळलेले आहे. तर आता आपण मिरची काढून घेऊया आणि इकडे आपण डायरेक्ट
आमच्या समूला लय आवडलंय, तळल तसं पळवा लागले.
<laughs> होय, तर आता आपण ह्याच्यावर घाला लसूण.
आता लसूण तेलामध्ये सोडल्यावर सगळीकडे पसरते, म्हणून आपल्या बारक्या छोट्याशा जारीनं तळसून घ्यायची.
हा, झारी ना झारी, नाहीतर ह्याच्यात पण घालू शकताय. असं ह्याच्यात घालायचं.
हम्म. हे घे सा, हे घे पूजा सांड,
हा, नाही असं आहे, डायरेक्ट असं तळून घ्यायचं. आणि असंच आहे ना, तुम्ही शेंगदाणे डाळ वगैरे सगळं तळून घेतलं तरी पण चालतंय. जरा सुद्धा काय म्हणजे जास्त वेळ लागणार नाही काढायला, काय नाही. असं आपण लसूण तळून घेतलं ना मस्त असं कुरकुरीत होतंय. आणि देशी लसूण आहे त्यामुळं मस्त खायला पण चविष्ट लागतं.
चवीला चांगला आहे देशी लसूण.
हो, आणि आरोग्याला पण चांगलं असते, त्यामुळं आपण खायलाच पाहिजे. बघा आता आपण हे काढून घेऊया. आणि पूर्ण जास्त लालसर पण नाही करून घ्यायचं, म्हणजे ते खाताना कडवट लागू शकते, त्यामुळे आपण थोडंसं लालसर झाले की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर आता आपण लसूण सुद्धा इकडं आपण काढून घेऊया. तर आता आपण सगळं आहे ना आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता कढीपत्ता वगैरे पूर्ण असं चुरा होतंय आणि कुरकुरीत पण होतंय. आणि आपण आहे ना चटणी वगैरे आपण सगळं आहे ना पिठामध्ये घातलेलेच आहे, त्यामुळे आता आपल्याला काही घालायचं नाही, फक्त असंच आपण सगळं मिक्स करायचं. आणि असं आपण डबा भरून ठेवलं ना पोरांना कधी पाहिजे तेव्हा हे खाता पण येतोय, जास्त तिखट नसते काय नाही, आणि सगळेजण आवडीनं खातील. आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे सगळ्यांना आवडणारे असे पदार्थ आहे. असे वाटणार पण नाही आपण हे केळीपासून बनवलेले आहे. बघू शकताय दिसायला पण छान दिसतोय आणि खायला पण मस्त लागतंय.
सगळ्या मुलांना खायला देऊया.
हो, प्लेट घ्या.
सगळी मुलं कवाच्यान उशीरपर्यंत वाट बघायला लागलेत. बघा चिवडा तयार झालेला आहे. आपण सगळ्याला मुलाशांना खायला देऊया.
हे धरले का?
हो
बघ बाबा चिवडा कसा झालाय.
हे घे बाळांनो. हम्म. आत्या घ्या
हे
करा चालू करा.
तुम्ही.
धर बाळा.
हा तुम्ही पण घ्या. हा हा घेतो, तुम्ही पण घ्या.
पूजा घे बाई, माझा उपवास आहे.
हम्म.
तर मंडळी या मस्तपैकी नाही खमंग असा चिवडा तयार झालाय. तयार होताना एवढा सुगंध पसरला होता कढीपत्ता हो, कुठे बी काही चिवडा बनवू दे की घरभर वास दरवणार म्हणजे दरवणार.
होय.
आजूबाजूला लोक विचारायला आज काय नियोजन केलंय, तर हे आज नियोजन आहे बघा. चला करूयात सुरुवात. दिसायला तर छान दिसतंय, आता खाऊन बघूयात कसं दिसतंय, बरोबर आहे का?
हा
होय होय,
हां चला करा आता चालू.
हा.
आज नेमकं काय आलंय, मावशींचा आमच्या उपवास आहे बघा, आहे का नाही मावशी?
आज एकादस आहे.
हां एकादश आहे आज, त्यामुळं का नाही आता मावशीला आता
ते केळी तर द्या की त्यांना.
खावा तुम्ही, तुम्ही खावा.
केळं देऊया आणि मग आपण हे चिवडाला चिवड्याचा आस्वाद घेऊया.
हा.
मावशी कुरकुरीत झाली की?
छान झाले का का?
होय होय.
हा खा, मस्त झाले का?
मस्त झाले.
हा खावा खावा, छान झाले.
आजी छान झाले. हो, एक नंबर.
हा खावा बाळानो, एक नंबर, अगदी कुरकुरीत खमंग आणि चुलीवर केलेला आहे बाई.
हा हो, छान झाले.
छान झाले.
हाताला चव आहे ग तुझ्या.
चव आहे बाळा, रोज येत जा तू खायला.
हा, मस्त.
हम्म
चांगलं झालंय. हम्म. खा.
मला तर पुन्हा एकदा दिवाळीची आठवण आली बघा. अजिबात वाटत नाही बरं काही केळीचं असं.
हम्म.
मंडळी मस्त कुरकुरीत झालेला आहे बरं का. मला तर लय आवडलेलं आहे, आहे की यांना पण आवडलंय आणि मला बी लय आवडलंय.
हम्म.
मला तर खूप जास्त आवडते.
होय ना? हा मावशीच्या भावाची मुलगी आहे आणि माझ्या मामाची पोरगी आज.
हम्म.
माझी भाची गौरी.
हम्म
खास हे खाण्यासाठी आले मी.
हा जकास बेत झालेला आहे. काय वाटते आजच्या रेसिपीबद्दल नक्की कमेंट करा. एक अनोखा पदार्थ होता, एक नवीन पदार्थ होता, नक्की तुम्ही पण ट्राय करा, मग आम्हाला कमेंट करा.
कमेंट करायला विसरू नका.
हां आणि चॅनलला
स- स- मला म्हणायला येत नाही हो.
हां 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 मंडळी का नाही मावशीच्या आजच्या सुद्धा तुम्ही रोज नवीन नवीन रेसिपी बघायला, त्यामुळे आवर्जून मावशी म्हणत्या सरप्राईज करा.
सबस्क्राईब करा.
सरप्राईज तर सरप्राईज करून टाका की, काय होते त्याला, आहे का नाही मावशी?
होय होय,
हां नाहीतर मावशी मला रागावते बरं का, ते सरप्राईज करायला लागते बघा.
हम्म.
चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज. धन्यवाद.
धन्यवाद.